श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे वेळोवेळी राशी परिवर्तन पाहायला मिळते. आज सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी कला, सुख, समृद्धी आणि आकर्षणाचा कारक ग्रह शुक्र वृषभ राशीमधून मिथुन राशीत राशी परिवर्तन करेल. शुक्राच्या या राशी परिवर्तनाने काही राशींच्या व्यक्तींसाठी शुभ परिणाम पाहायला मिळेल. या राशीत शुक्र सहा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत राहील. तर चला बघूया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. सर्वप्रथम आहे मेष राशी. शुक्राचे राशी परिवर्तन हे मेष राशीच्या व्यक्तींसाठी खूप शुभ परिणाम देणारे ठरेल. या काळात आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. वाणीवर नियंत्रण राहील, ज्यामुळे लोक तुमच्यावर इम्प्रेस असतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळेल. आरोग्य समस्या दूर होतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. या काळात त्यांची आर्थिक स्थिती उत्तम राहून कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवन सुखमय असेल. नव्या वस्तू खरेदी कराल. अविवाहितांची लग्ने जुळतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी मिळेल. या काळात तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबियासोबत फिरायला जाल. या राशीचा गुरु नवव्या आणि बाराव्या भावाचा स्वामी आहे. त्यामुळे या काळात मेष राशीच्या व्यक्तींना भाग्याची भरपूर साथ मिळेल.
या काळात बँक बॅलन्स वाढेल. या राशीच्या व्यक्तींची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. मान सन्मान आणि आत्मविश्वासात वाढ होईल. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळण्याचीही शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतूनही तुम्हाला फायदा होऊ शकतो. या काळात नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधीही लाभू शकतात. यावेळी तुम्हाला अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना फायदा मिळण्याची शक्यता आहे. या काळात नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरदार लोकांना या काळात वेतनवाढ आणि पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात प्रचंड यश आणि नफा देखील मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. कुटुंबातील वातावरण आनंदी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींना शुक्राच्या राशी परिवर्तनाने शुभ परिणाम पाहायला मिळतील. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात हे राजयोग खूप सकारात्मक बदल घडवून आणतील. तुमच्या संपत्ती आणि सन्मानात वाढ होईल. व्यवसायात हवे तसे यश मिळेल. नव्या नोकरीची ऑफर मिळू शकते. तसेच काहींना सध्याच्या नोकरीत बढती मिळण्याची दाट शक्यता आहे.
ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. अडकलेला पैसा परत मिळेल. या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्य होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. या काळात तुमचे मन धार्मिक कार्यात अधिक रमेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. कुटुंबियांकडून मदत मिळेल. त्यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी देखील शुक्राचे राशी परिवर्तन खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात समस्यांपासून सुटका होईल. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. सिंह राशींच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण कराल. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. नवीन कार्य सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. वैवाहिक जीवन सुखमय असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे प्रस्ताव येतील. कुटुंबातून आनंदी वार्ता येतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळवाल. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होईल आणि आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्य होतील.
आणि आरोग्यविषयक तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योगही आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. या काळात समस्यांपासून सुटका होईल. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण कराल. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. या काळात भाग्य तुमच्या बाजूने असेल. शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. नवे वाहन, घर, जमीन खरेदी करू शकता. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. या काळात धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या करिअरमधील तुमच्या इच्छा पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना या काळात पूर्ण होऊ शकतात. देवगुरूंच्या कृपेने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. अचानक झालेल्या धनलाभामुळे तुमचं बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. त्यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींना शुक्राच्या राशी परिवर्तनाने खूप सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यासाठी देखील हा उत्तम काळ आहे.
या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून कमी सहकार्य मिळेल आणि तुमच्यावर अतिरिक्त कामाचा ताणही असेल. अशा परिस्थितीत लक्ष पूर्ण करण्यासाठी किंवा इतर कोणतीही समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला स्वतःला खूप थंड ठेवावं लागेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा महिना मागील महिन्याच्या तुलनेत कमी लाभदायक असेल. जरी तुम्ही नुकसान होणार नाही याचा अर्थ असा की या महिन्यात तुम्हाला नफा होईल, पण तुमचा खर्च त्यापेक्षा जास्त राहील. या महिन्यात तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. दररोज योग आणि ध्यान करा. स्वतःची काळजी घ्या. नवीन फिटनेस रुटीन बनवा आणि तो फॉलो करा. तुमच्या जीवनशैलीत काही चांगले बदल करा. सकस आहार घ्या, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील. जीवनातील या सर्व आव्हानामध्ये तुमचा प्रियकर तुमचा आधार बनेल आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यात आणि निर्णय घेण्यात मदत करेल. आनंदी जीवन जगण्यासाठी तुमचा व्यस्त शेड्यूलमधून थोडा वेळ काढून तो प्रियकर आणि कुटुंबातील सदस्यासोबत घालवा. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमचं आरोग्य, नातेसंबंधाची काळजी घ्या. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.